नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण lagnanantar होईलच प्रेम या मालिकेतून काव्याने निरोप घेतला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर lagnanantar होईलच प्रेम या मालिकेतील काव्या हे पात्र साकारून आपल्या भेटीस आलेली अभिनेत्री म्हणजेच ज्ञानदा रामतीर्थकर आहे. छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या प्रचंड आवडीची गोष्ट आहे. या मालिकेमधील पात्र प्रेक्षकांना खूप आवडतात. मात्र मालिकेतील काही पात्र ही अचानक मालिकेतून ब्रेक घेतात किंवा काही पात्र बदलली जातात, तेव्हा मात्र प्रेक्षकांना मोठा धक्का बसतो. अशाच एका अभिनेत्रीने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. ही अभिनेत्री म्हणजेच लग्न lagnanantar होईलच प्रेम यामधील काव्या म्हणजेच ज्ञानदा रामतीर्थकर आहे. ज्ञानदाने काव्या बनून प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तिने यातून स्वतःची एक वेगळाच ठसा उमटवला आहे. आता मात्र ज्ञानदाने एक फोटो शेअर केलेला आहे. ते पाहून तिचे चाहते चिंतेत पडले आहे, कारण तिने आता मालिका विश्वातून निरोप घेतला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी अप्पू म्हणजे ज्ञानदा रामतीर्थकर आणि काव्या आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.